आदरणीय बेनके साहेबांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आपणा सर्वांचं जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, बेनके साहेबांच्या वतीनं, अतुल शेठच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. 1985 साली ज्यावेळेला बेनके साहेब आमदार झाले पहिल्यांदा, त्यावेळेपासून बेनके साहेबांनी काही प्रघात आपल्या तालुक्यामध्ये सुरू केले. दरवर्षी साहेबांच्या बंगल्यावरती होणारा दसऱ्या दिवशीचा तो सीमोल्लंघनाचा कार्यक्रम आणि 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी होणारा तिळगुळाचा कार्यक्रम आणि बेनके साहेबांचा 23 जूनला होणारा वाढदिवस, हे तीन कार्यक्रम दरवर्षी 1985 सालापासून या ठिकाणी अतिशय जवळून आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या सर्व कार्यक्रमांचे आम्ही या ठिकाणी साक्षीदार आहोत. बेनके साहेबांच्या बद्दल आता दशरथ पवार साहेबांनी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बऱ्याचशा गोष्टींचा इथं उल्लेख केलेला आहे, परंतु खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार तालुक्यामध्ये रुजवण्याचं काम सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल, नंतरच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल, ते रुजवण्याचं काम आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी या ठिकाणी केलं. बेनके साहेबांनी ज्या गोष्टीला स्पर्श केला त्यांचा स्पर्श म्हणजे परिस्पर्श मित्रांनो तो आहे. राजकारणामध्ये आम्ही बेनके साहेबांच्या बरोबर अनेक वर्ष काम करतो, परंतु दशरथराव पवार असतील, शरदराव लेंडे असतील किंवा मी स्वतः असेल, आमच्या कुटुंबांना कुठलाही राजकीय वारसा नाही. आमच्या कुटुंबामधलं साधं ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कधी कोणी झालं नाही, परंतु आमच्यामध्ये असणारे त्या ठिकाणी गुण बेनके साहेबांनी ओळखले. त्यांच्याबरोबरीनं काम करत असताना प्रत्येक निवडणुकीमध्ये, मग विधानसभेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल किंवा दुसऱ्या छोट्या मोठ्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये त्यांनी जो आदेश दिला, पक्षानं जो आदेश दिला तो आदेश शिरसावंद्य म्हणून प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं. दरवर्षी आपण वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी तालुक्यामध्ये घेतो, तिकडं टोटोवरती आपण कार्यक्रम घेतो, परंतु यावर्षी एक वेगळा कार्यक्रम आपला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करण्याचा त्या ठिकाणी मनोदय शरदराव, आम्ही जयसिंग आवटे, आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मनोदय व्यक्त केला. आणि आदरणीय बेनके साहेबांच्या बरोबरीने ज्यांनी 32 वर्षे राजकारणामध्ये सक्रिय पद्धतीने काम केलेलं आहे. मग बेनके साहेबांचा विचार आला, बेनके साहेबांच्या कृतीला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराला पाठिंबा देण्याचं काम ज्या ज्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे अशा कार्यकर्त्यांची तालुक्यामध्ये निवड करायची आणि त्या कार्यकर्त्यांचा सत्कार बेनके साहेबांच्या वाढदिवसाचा औचित्य त्या ठिकाणी साधून करायचा हा विचार त्या ठिकाणी पुढे आला. आणि जवळपास जुन्नर तालुक्यामधल्या 1000 प्रमुख कार्यकर्त्यांची यादी आम्ही तयार केलेली आहे आणि त्या 1000 प्रमुख कार्यकर्त्यांच्या पैकी आज इथं ज्यांना ज्यांना निमंत्रित केलेलं आहे त्या प्रमुख 100 ते 125 कार्यकर्त्यांचा इथं फेटात आपण सगळ्यांना बांधलेलाच आहे. मानपत्र देऊन या ठिकाणी आपल्याला सन्मानित करणार आहे. आणि हा सन्मान सुद्धा बेनके साहेबांच्या राजकीय जीवनामध्ये किंवा त्यांच्या जुन्नर तालुक्याच्या प्रगतीमध्ये, आपल्या भागाच्या विकासामध्ये तुम्ही जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानामधून उतराई होण्याचा एक अल्पसा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि बेनके साहेबांच्या कुटुंबाच्या माध्यमातून करण्याचा विचार आमच्या मनामध्ये होता. आणि म्हणून हे आपल्यातलं थोडं थोडं आयुष्य बेनके साहेबांना परमेश्वरानं त्या ठिकाणी प्रदान करावं आणि अनेक वर्षे बेनके साहेब आपल्यामध्ये राहावेत अशाच मनापासून शुभेच्छा मी या निमित्तानं आपणा सर्वांच्या वतीनं, जिल्हा परिषद पुणेच्या वतीनं, पंचायत समिती जुन्नरच्या वतीनं, या ठिकाणी शरद सहकारी बँकेच्या वतीनं मी आदरणीय बेनके साहेबांना व्यक्त करतो.